हेलिकॉप्टर.
काय? होय,
हेलिकॉप्टर. गाडी गाडीला पेट्रोल भरायचं ना.
पेट्रोल नाही भरायचं आता.
पेट्रोल नाही भरले.
भरलं की त्या दिवशी.
नाही नाही भरले.
तुला खाऊ
नको मावय पण वय म्हणून करते, नाही तर आई.
काय. हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन अशा ब्लॉग व्हिडिओमध्ये. सकाळपासून काय मी ब्लॉग शूट केला नाही, पण आता चाललेले आहे पिल्लूला स्कूलमधून घेऊन यायला. तर याच्यानंतरचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता जाते आणि त्याला घेऊन येते. चार दिवस सुट्ट्या होत्या आणि चार दिवसाच्या सुट्टीनंतर आता कंटाळा आला त्याला आणायला जायचं, तरी पण आता जावं तर लागेलच. बाहेर ऊन पण भरपूर आहे. चला तर तिकडून आल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. बसलं बाबू विहान?
हेलिकॉप्टर.
काय? होय,
हेलिकॉप्टर.
बस, थंड होईल बस. चेअर उन्हात होत्या ना. कुठं आला विहान? ए विहाना,
मला हे पाहिजे.
ते नाही बाबा, आजारी पडलाय ना तू.
हे
ते नाही खायचं, आजारी पडतं.
नाही नाही.
नाही हे आता ज्यूस देतात ना ते मामा, ज्यूस देतात बघ तुला आता. प्यायचं ना? चीअर्स कर, Cheers P.
We bless. माझं नाही करत ना.
कोणी बनवून दिला दूध?
कोणी दिलं?
आ काकानी. काका असतात का ते ते खाऊवाले काका, त्यांनी त्यांनी बनवून दिलंय.
हो हो.
हो, ते काका ते ब्लू कलरचे कपडे घातले त्यांनी. तेच. तिकडे जायचंय.
कुठं?
तिकडं.
तिकडं काय?
गाडीला गाडी गाडीला पेट्रोल भरायचं ना.
पेट्रोल नाही भरायचं आता.
पेट्रोल नाही भरलंय.
भरलं की त्या दिवशी.
नाही नाही भरले.
तुला खाऊ मिळतो ना पेट्रोल भरायला गेलं. आज नाही जायचं आता, बाबांना सांगायचं पेट्रोल भरायला. दोन्ही हाताने, दोन्ही हाताने पकड सांडल. अरे अरे अरे, सांडल ना नीट. दोन्ही हाताने पकड, दोन्ही हाताने पकड.
मला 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 तिखट वेपर्स पाहिजे.
वेफर्स नाही देत ते लहान मुलांना, घसा दुखतो म्हणून.
ते मोठ्या मुलांना देतात ना?
हो.
छोट्या मुलांना नाही ना?
नाही.
छोट्या मुलांना दूध देतात ना?
हो, ज्यूस.
दूध देतात.
हो, ज्यूस देतात.
दूध देतात ना?
हो.
दूध देतात छोट्या मुलांना, मोठ्या मुलांना दूध नाही देत.
हे आणि हे घ्यायचे ना? हम्म? ते नाही, ते नाही. ज्यूस नाही पिला ना तू?
पिलाय.
चिप्स दे. ए इकडे विहान, विहान
काका.
हे कुठं चालले कार्टून? ए thank you मग. तोंड बघ कसं झालंय. हं. घे. किती झाले? बस. ते बॅगेत ठेव. ते दे, मी बॅगेत ठेवते.
दोघांचे वेगवेगळे है ना? पडशील ए, धावू नको माऊ. पोरं किती सायकल येतात ना.
विहानला सायकल येते, पण तो खूप फास्ट चालवतो ना, मग त्याच्या मागे पळायला लागेल मला.
हो मग धावायला लागेल त्याच्यामुळे. मग काय, आणि ऊन पण किती लागते.
त्याच्या त्या हां त्याच्यापेक्षा आपलं गाडी बरी.
मग काय. हो.
गाडी आली, गाडी आली.
इकडे इकडे इथे ऊन कमी लागतं. माऊ धावू नको, मार खाशील बघ. येडी आहे. ये इकडे ये, गाडी येडी आहे. त्या लोकांना तिकडे ना ऊन असतं ना संध्याकाळपर्यंत सुकत घालतात.
मस्त सुकायला घालतात.
हो.
तुला मारायला.
फटके दे, फटके दे.
हात वरती घे, असं असं वरती घे.
हे काय हे आईला असा त्रास देतो हे
ए पट्टा कुठं टाकलायस माऊ? हाय.
आहे आहे.
कपडे हा किती खराब केले हा मम्मीला नुसतं त्रास देतो ना.
नको माऊ आहे, पनू आहे म्हणून करते.
तिला तर फार काळी करून टाकली. काय केले?
काळी करून टाकली तिचे केस.
दे आता ह्याला दे.
हा काळा होईल आता.
हम्म, दे दे पटकन चल.
आता याला नाही द्यायचं ना.
नाही.